नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. पार्थ बेडवरती बसल्यानंतर खालून काहीतरी खूप मोठा आवाज येतो आणि त्यानंतर पार्थ खाली बघतो तर काय, ते काव्याचे रीडिंग पेस असतात आणि ते रीडिंग पेस पाहून पार्थ मात्र खूप घाबरतो आणि मनातच म्हणतो, अरे बापरे, आता काही खरं नाही, ही पिस्कारणारी मांजर आता मला सोडणार नाही, असं तो मनातच म्हणत असतो. तर इथे काव्या पार्थला म्हणत असते, काय झालंय, काय लपवताय तुम्ही, असं लहान बाळासारखं काय करताय, असं म्हणत ती गादीच्या खालचा चष्मा पाहते आणि पुन्हा तिला सुद्धा राग येतो आणि ती पार्थकडे खूप गोड रागाने पाहत असते. तर पार्थसुद्धा आता माझं काही खरं नाही, ही मांजर माझ्यावरती पिस्कारते असं त्याला वाटत असतं. त्यानंतर काव्या तो चष्मा घेते आणि पाहते तर काय, चष्मा पूर्णपणे तुटलेला आहे आणि काव्या पार्थकडे पाहून नजरेने त्याला बोलत असते आणि म्हणत असते, हे काय केलं तुम्ही? पार्थ मात्र खूप गोड तिला रिॲक्शन देत असतो आणि पार्थ तिच्या बोलण्याला खूपच हसत असतो. नंतर काव्या पार्थवरती खूप चिडते आणि म्हणते, हे काय केलं तुम्ही, तुम्हाला चार डोळे असून तुम्हाला दिसत नाही का? खाली चष्मा ठेवला होता मी, फोडलात तुम्ही माझा चष्मा. आधीच्या खाली कोणी रीडिंग पेस ठेवतं का, तुम्हाला काही कळतं का नाही, ती ठेवण्याची जागा आहे का, असं म्हणाल्यानंतर काव्या म्हणत असते, मला जिथे हवे मी तिथे ठेवील. त्यानंतर पार्थसुद्धा तिला म्हणतो की हो, मला जिथे हवे तिथे मी बसेल, मग कोणाचं काय फुटलं तरी मला फरक पडत नाही. यावरती पुन्हा काव्या म्हणते, हो बरोबर आहे, तुम्हाला का फरक पडेल, आहे तर माझे रीडिंग पेस आहेत हो ना, फरक तर मला पडणार आहे, असं म्हणत ती त्याला टोमणा मारत असते आणि त्यानंतर तो चष्मा ती घालते आणि त्याला म्हणते, हे बघा कसं वाचू आता मी, असं वाचायचं का? यावरती पार्थ काव्याची मजाक मस्ती करतो आणि काव्याला म्हणतो, असा एक डोळा झाका आणि मग रीडिंग करा. तुम्ही काय नाटक लावलंय तो, कुठे 2 दिवस तुम्ही रीडिंग पेस घातले नाहीयेत आणि इतकं काय ओरडताय माझ्यावरती. काव्या पार्थला म्हणते, मोहित यांच्या घरी हा रीडिंग पेस द्यायला कोण आलं होतं? यावरती पार्थ काव्याला म्हणतो, हो माझंच चुकलं, मीच द्यायला आलो होतो, नाही येणार द्यायला, 6 महिने कसं तरी सहन करा एकमेकाला, असं म्हणत तो टोमणा देऊन तिथून पटकन निघून जात असतो आणि तो तिला खूप छान टोमणा देतो. यावरती काव्या पार्थला म्हणत असते, हो जा जा, नकोयत मला तुमचे फेवर्स, जा जा, उडत गेलात तुम्ही, असं म्हणाल्यानंतर पार्थ म्हणत असतो, मी उडत जायला का पक्षी नाहीये. आणि इथे काव्या डोक्याला हात लावते आणि बापरे, ह्या देशमुखाचं काय करायचं ना हे सुचत नाही, असं म्हणून ती डोक्याला हात लावते. तर पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे, नंदिनी पार्थला म्हणत असते, अहो पार्थ तुम्ही आलात सुद्धा, मी आत्ताच काव्याला पाठवणार होते तुम्हाला बोलवण्यासाठी. पार्थ काव्याला म्हणत असतो, ह्यांनी मला बोलवण्यासाठी नाही आलो तरी चालेल आणि येऊच नाही मला बोलवण्यासाठी. यावरती पार्थला नंदिनी प्रश्न विचारते आणि म्हणते, तुमचं दोघांचं भांडण झाले का, काही झाले का तुमच्या दोघांमध्ये? तर दोघंही एका सुरामध्ये म्हणतात, आमच्या दोघांचं भांडण झालेलं नाही आणि काहीही झालेलं नाही आमच्या दोघांमध्ये, असं ते दोघेही एका तालात आणि सुरात म्हणतात.
त्यानंतर तिथे आपल्याला पाहायला मिळेल की तिथे लगेच जीवा येतो आणि जीवा खूप गडबडीने येत असतो आणि त्याला खूप भूक लागलेली असते. तर तो येतो आणि म्हणतो, दादा काय रे आज जेवायला, आज खूप भूक लागले, प्रचंड भूक लागली मला. नंदिनीसुद्धा जीवाला टोमणा मारते आणि म्हणते, किचनमध्ये गॅसवरती कढई आहे आणि त्या कढईमध्ये काय आहे ते जाऊन बघा तुम्ही. आता हे ऐकल्यानंतर पार्थ आणि काव्या जीवा आणि नंदिनीला विचारतात, तुमच्या दोघांचं भांडण झालेलं आहे का? तर जीवा आणि नंदिनी फक्त एकमेकांकडे पाहतच असतात. पाहायला दिवसेंदिवस इंटरेस्ट वाढतच चालला.